नमस्कार, मी अभिजित करणे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अधिवेशन होतं आणि अध्यक्ष निवडीच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी जे आहे तो बेळगावच्या मुद्द्यावरती थेटपणे वॉकआउट केलेला आहे. काय सुनील राऊत साहेब आहेत आपल्याकडे, shivsena सॉरी sunil shinde साहेब आहेत आपल्याकडे. रोजच्या ते सकाळच्या ह्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो आमचा, बघा केवढा प्रॉब्लेम झालेला आहे सगळ्यांचा.
तुम्ही शिंदे नाव विसरता कामा नये.
शिंदे नाव हे विसरता कामा नये, महाराष्ट्रात शिंदेना विसरताच येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण sunil shinde साहेब आहेत आपल्याकडे आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आहेत आणि इकडे शिवसेनेचे आमदार आहेत दिलीप मामा लांडे. आपण दोघांकडून जाणू. पहिल्याच दिवशी वॉकआउट
बघा, बेळगावच्या जनतेला कुठेतरी एक ह्या महाराष्ट्र राज्य आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपल्यावर जो तिकडच्या शासनाकडून अन्याय होतोय तो अन्याय दूर झाला पाहिजे, ह्या भावना कुठेतरी बेळगावच्या जनतेला दिसल्या पाहिजे आणि त्यांना तो आधार दिला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आजच्या या पहिल्या दिवशी शिवसेना उबाठा गटाने या बाबतीत बहिष्कार करून बेळगावच्या जनतेच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत हे दाखवून दिलेलं आहे.
त्यांनी ठामपणे दाखवून दिले, ते म्हणतात आम्ही ठामपणे दाखवून दिलेले.
मराठी माणसाचं कर्तव्य आहे, कोणी असो, कुठल्याही पक्षात असो, परंतु या ठिकाणी कर्नाटकमध्ये बेळगावमध्ये मराठी माणसावर जो अन्याय होतोय यासाठी महाराष्ट्रातील सर्व जनता त्या भावनांबरोबर आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र सरकार त्यांच्या न्यायहक्कासाठी लढत राहील, परंतु आमचंही कर्तव्य आहे त्या पद्धतीने आम्ही आमच्या कर्तव्यासह त्या ठिकाणी आदरणीय आमच्या पक्षाचे नेते eknath shinde साहेब त्या भावना आणि त्या लोकांच्या भावनाबरोबर आणि त्यांना न्याय हक्क मिळण्यासाठी कर्नाटकमध्ये जाणार आहेत.
हा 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 हम्म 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 ते म्हणतात कर्नाटकमध्ये जाणार होतो आम्ही, तुम्ही फक्त वॉकआउट केलंय.
नाही बघा, असा विधानसभेच्या माध्यमातून आजची संधी होती बेळगावकरांच्या जनतेला त्या ठिकाणी दिलासा देण्याची. ते काम आमच्या पक्षाने, आमच्या पक्षाच्या आमदारांनी केलेलं आहे.
त्यांनी संधी गमावली असं म्हणायचं तुम्हाला?
आता शंभर टक्के ही आता याच्यामध्ये संधीपेक्षा तिथे त्यांना दिलासाने आधार देणं हे महत्वाचं आहे. केवळ या सभागृहातनंच आम्ही ह्या ठिकाणी दाखवून दिलं असं नाही, तर आज कोल्हापूरमधनं हजार हजारो शिवसैनिक उबाठा गटाचे सकाळपासून त्या ठिकाणी जाऊन त्या शासनाचा निषेध करतायत आणि त्यांच्या तिकडच्या स्थानिक जनतेच्या पाठीशी उभे राहून आम्ही बेळगावच्या मराठी माणसांच्या पाठीशी ठाम आहोत हे कृतीतनं दाखवून देत आहेत. असं हे संपूर्ण एक निस्वार्थीपणे या ठिकाणी आम्ही त्या जनतेच्या पाठीशी उभे आहोत हे दाखवून दिलेलं आहे.
ते म्हणतात आम्ही कृतीतनं दाखवून दिलेलं तुम्ही
अरे हे बेगडी प्रेम दाखवण्यापेक्षा ज्याच्यातून आपली संघटना उभी राहिली, मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी आपण आदरणीय बाळासाहेबांनी दिलेलं वाक्य होतं, ही घोषणा होती, जे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली घोषणा, हे विचार तर विसरलेले आहेत. हे जर सांगतायत की आमचं मराठी माणसावर प्रेम आहे, कर्नाटकमधील मराठी माणसावर प्रेम आहे, तर तुम्ही या नुसतं बहिष्कार टाकण्यापेक्षा तर तुमच्या मांडीला मांडी लावून जे बसलेले आहेत काँग्रेसचे लोक, तिकडे काँग्रेसचं सरकार आहे ना, तर काँग्रेस सरकारचा निषेध करण्यासाठी ज्याच्या मांडीला मांडी लावून तुम्ही आघाडी बनवलेले, लात मारा ना मराठी माणसासाठी, आघाडी तोडून बाहेर पडा.
यांना बघून म्हणा ना तुम्ही, मामा.
हा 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 मग तेच सांगतो ना की त्या आघाडी सरकारमध्ये तुम्ही आहात, त्या आघाडीला लात मारा आणि मराठी माणसासाठी रस्त्यावर उतरा.
यांना बघून म्हणा ना. हा हा लात मारा म्हणतात आघाडीला, शक्य नाहीये.
मी असं आहे की मगाशी मी हेच म्हटलं होतं,
खरं प्रेम दाखवा ना, खरं प्रेम दाखवा.
हा
तुम्ही आमचं आम्हाला सांगताय काँग्रेसबद्दल, मग याच्यापूर्वी आपण बीजेपी बरोबर होतो, आपण तेव्हा का नाही लात मारली, हा खरा प्रश्न आहे.
तुम्ही त्यावेळेला का नाही लात मारली?
आजपर्यंत बीजेपीने कधीही त्या बीजेपी सरकार होतं कर्नाटकमध्ये, कर्नाटकमध्ये बीजेपी सरकार असताना एका
उलट तेव्हा जास्त अत्याचार झाले, तेव्हा जास्त अन्याय झाला, जास्त अत्याचार झाले.
त्यावेळेस समितीच्या बैठकीला कधीही त्यांनी बंदी दिली नव्हती. यापूर्वीचं कुठलंही सरकार होतं, परंतु समितीची बैठक होत होती.
पण लाठी हल्ला त्यावेळेला पण झाला होता.
नाही, लाठी हल्ला झाला होता, आम्ही कुठे, पण त्याच्या विरोधात आम्ही होतो ना. त्याच्या विरोधात कर्नाटकमध्ये eknath shinde साहेब जाऊन आलेले आहेत आणि आज पण जाणार आहेत.
हा ते म्हणतात मग तुम्ही का नाही लात मारली मग भाजपला त्यावेळेला?
त्यावेळी लात मारणारे आदरणीय कोण होते त्यांना माहिती आहे ना.
कोण होता आदरणीय?
त्यावेळी eknath shinde साहेबांच्या हातात नव्हतं ना.
नाही ना, ही मंडळी अडीच मागच्या अडीच वर्षामध्ये बसली होती, त्यावेळेला त्यांच्या सोबतच होते, त्यांनी ते करायला पाहिजे होतं, हे करत नाहीत म्हणून आमचे शिवसैनिक आज जाऊन त्या ठिकाणी.
त्यावेळे त्यावेळे लात मारायची लात मारायची ताकद कुणाकडे होती? त्यावेळे ज्यावेळे भाजप सरकार तिकडे होतं, हे महायुतीमध्ये होते, बरोबर आहे. त्यावेळी मुख्यमंत्री कोण होते?
कोण होते?
मनोहर जोशी होते ना. मग त्यावेळी लात मारायला पाहिजे होती ना.
का नाही मारली लात त्यावेळेला?
असं आहे, एक लक्षात ठेवा, मनोहर जोशी होते त्यावेळेला आपणही आमच्या सोबत होतात, आपणही आमच्या सोबत होतात, मग त्यावेळेला हा स्वाभिमान त्यांना दाखवायला पाहिजे होता.
eknath shinde साहेब मुख्यमंत्री होते ना. स्वाभिमान दाखवण्यासाठी स्वाभिमान दाखवण्यासाठी बाळासाहेबांचे विचार घेऊन, स्वाभिमान दाखवण्यासाठी बाळासाहेबांचे विचार घेऊन eknath shinde साहेब कर्नाटकमध्ये गेले होते.
आपण सगळे एकत्र होतो त्यावेळेला स्वाभिमान दाखवला नाही. आणि आता जुन्या गोष्टी काय फायदा आहे, आता त्या जनतेला दिलासा पाहिजे, आता त्या ठिकाणी जनतेला दिलासा द्यायचं काम आपण करूया.
ते म्हणतात कर्नाटकमध्ये गेले होते, ते कर्नाटकमध्ये गेले होते.
बाळासाहेबांचे विचार घेऊन गेले होते त्यावेळेस.
अहो कर एक लक्षात ठेवा, कर्ना एक लक्षात ठेवा, कर्नाटकमध्ये कोण गेले होते कोण गेले नव्हते याच्यापेक्षा शिवसेनेच्या नेतृत्वाखाली एकूण सत्तर आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी हुतात्मा झाले या सगळ्या आंदोलनामध्ये. हा इतिहास आहे, त्याच्यामुळे शिवसेनेला या बाबतीत इतिहास कोणी दाखवण्याची किंवा शिकवण्याची आवश्यकता नाही आहे. आज त्या जनतेला बेगडी प्रेम दाखवण्यापेक्षा त्या ठिकाणी जनतेला कृतीतनं दिलासा देणं गरजेचं आहे. ते नेमकं काम आजच्या आज आमच्या लोकांनी केलेलं आहे.
तुम्ही का नाही गेला? कृतीतून का नाही दाखवलं?
कृतीतून दाखवणार ना सरकार.
कधी
आणि eknath shinde साहेब चाललेत ना कर्नाटकमध्ये कृतीमधून.
कधी
आता आता चाललेत, समितीच्या बैठकीला स्वतः जात आहेत.
स्वतः जात आहेत ते.
ठीक आहे, जातील तो दिवस कर्नाटकच्या जे आपला बेळगावच्या जनतेसाठी हा दिलासा देणारा असेल आम्ही असं म्हणू.
पण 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 तुम्ही दोघं तुम्ही दोघांचे पक्ष जरी वेगळे असले तरी सुद्धा भूमिका एक आहे, भावना एक आहे, भावना एक आहे तर मग एकत्र या ना.
भावना एक आहे, भावना एक आहे. आणि मग भावना एक भावना एक आहे ना, तर मग त्यांनी जे सर जे सरकार मराठी माणसावर अन्याय करतंय त्याला लाथ मारणं यांचं कर्तव्य आहे.
हा हा
ते कर्तव्य करत नाही, ते कर्तव्य विसरलेले आहेत.
मग भावना एक आहे तर तुम्ही एकत्र येणार काय मराठी माणसासाठी?
मराठी माणसांसाठी तिथे जाऊन जे करायचे ते आम्ही करू. आमच्या पाठीमागून जे येतील त्यांचं तिकडची जनता स्वागत करेल. आम्हाला ते आले तरी आम्हाला आनंद आहे.
तुम्ही त्यांच्या पाठीमागे जाणार का?
मराठी माणूस हा आमच्या बरोबर आहे, महाराष्ट्रातील मराठी जनता हा आमच्या बरोबर आहे, त्यामुळे आम्ही मराठी माणसाबरोबर आहोत.
ते म्हणतात मराठी माणसासोबत आहोत आणि दोन्ही पक्ष जे आहेत ते एकत्र आले तर आम्हाला अडचण नाहीये, मात्र कुणी कुणासोबत येणार हा खरा प्रश्न आहे.
आणि मला उद्घाटन एक एक एक.
कॅमेरामॅन राजूसह अभिजित, Mumbai Tak.